भर लो उड़ान, छू लो आसमान, नए भारत की है नई पहचान.
नमस्कार. Viksit Bharat Buildthon 2025 मध्ये राणी लक्ष्मीबाई टीमचे आरोग्य दूत तुमचे स्वागत करीत आहे. आजकालच्या धकाधकीच्या जीवनात आपण साध्य साध्य त्रासांसाठी औषध घेतो, लहान सहान विकारांसाठी डॉक्टरकडे धाव घेतो, पण या धावपळीत आपण आपल्या जवळची सर्वात मोठी संपत्ती विसरत आहोत, ती म्हणजे आपल्या आजीबाईंनी दिलेली आरोग्य परंपरा. म्हणूनच हेल्थ अँड अवेअरनेस स्वदेशी या विषयासाठी आमची कल्पना आहे आजीबाईंचा बटवा. गावामध्ये सहज उपलब्ध असणाऱ्या पण अत्यंत प्रभावी असणाऱ्या आयुर्वेदिक औषधांची ही ओळख. चला तर मग आरोग्याचा हा बटवा उघडूया.
मी तुम्हाला स्वयंपाकघरातील दोन सुपर बद्दल सांगणार आहे. पहिली आपली लाडकी हळद. हळद म्हणजे नैसर्गिक अँटीबायोटिक. लहान जखम झाली की दुधात टाकून प्या किंवा थेट लावा. हिची शक्ती प्रचंड आहे. दुसरा घटक म्हणजे आले. अहो, आले म्हणजे अद्रक. सर्दी, खोकला, अपचन झाले की आल्याचा काढा किंवा आले आणि मध घ्या. याने पचनक्रिया सुधारते आणि शरीराची उष्णताही वाढते.
आता येऊया आपल्या घरच्या अंगणात. इथे आहेत दोन अमृततुल्य औषधी. ही आहे तुळस. तुळशीची पाने खाल्ल्याने रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि ताण कमी होते. आणि ही आहे कोरफड. त्वचेची काळजी असो वा पोटाचे विकार, कोरफडीचा गर खूप फायद्याचा असतो.
बेलाची पाने पचनासाठी तर पिंपळ आणि वड हवा शुद्ध करतात आणि औषधी गुणधर्म देतात. बेल, पिंपळ आणि वड ही झाडे धार्मिक नव्हे तर आयुर्वेदिक दृष्ट्याही खूप महत्त्वाची आहेत.
बटव्यातील शेवटचे पण अत्यंत महत्त्वाचे पान म्हणजे कडुलिंब. कडुलिंब म्हणजे रक्ताला शुद्ध करणारा नैसर्गिक डॉक्टर. याच्या पानांचा लेप जखमा भरतो आणि याची काडी दातांसाठी वरदान आहे. ह्या सर्व औषधी आमच्या गावात आणि घराच्या आसपास सहज मिळतात.
ही झाली आजीबाईच्या बटव्याची छोटीशी झलक. पण विकसित भारताच्या स्वप्नात या कल्पनेचे काय स्थान आहे? आम्ही राणी लक्ष्मीबाई टीम या पारंपरिक ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देऊ इच्छितो. आम्ही आजीबाईचा बटवा नावाचे एक मोबाईल ॲप्लिकेशन किंवा वेबसाईट तयार करण्याची कल्पना केली आहे. या ॲपमध्ये गावात मिळणाऱ्या औषधीची फोटोसहित माहिती, त्यांचा नेमका उपयोग, प्रमाण आणि स्थानिक भाषेत माहिती देऊन आरोग्याची जागरूकता वाढवता येईल.
जेव्हा प्रत्येक नागरिक निरोगी असेल तेव्हाच आपला भारत देश विकसित होईल. आरोग्य सुदृढ तर देश सुदृढ.
भर लो उड़ान, छू लो आसमान, नए भारत की है नई पहचान.